स्थानिक पातळीवर युतीचा निर्णय स्थानिक पदाधिकारी घेतील असं अजित पवारांसोबतच्या युतीच्या प्रश्नावर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली. आगामी निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. तर झालं गेलं गंगेला मिळालं, पवार साहेबांवर माझंही प्रेम आहे असं सूचक विधान दोन दिवसांपूर्वी अजित पवारांनी केलंय. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील या चर्चांना बळ मिळालंय.
मला खासदारकीला जे अठ्ठेचाळीस हजार मतं कमी पडली, त्यांनी मला मत दिलं नाही, आता हे तर बघतो. अरे मग एक लाख मतं कशी झाली असती? येडं का काय रे? जरा पुढंच झालं. मित्रांनो, तसं नसतं. काही काही माणसं जोडायची असतात. काहींचं काही थोडंसं चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाहात. काय हरकत काय? झालं गेलं गंगेला मिळालं, झालं गेलं करेला मिळालं, आणि तिथून सोनगावला नीरेला मिळालं, आणि
चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणुका आहेत, नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या आहेत. या निवडणुकीत पक्ष म्हणून आपण कधी जात नसतो. याच्या आधीच्या निवडणुकीत आम्ही पार्टी म्हणून या निवडणुका लढवल्या नव्हत्या आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar याच्या वतीने आम्ही निकाल घेतला की त्या तालुक्यात किंवा त्या जिल्ह्यात पक्षाचे जे सहकारी आहेत स्थानिक स्थिती बघून त्यांनी निर्णय घ्यावा.